धुळे उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग भैयासाहेब धर्मेंद्र झालटे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी धुळे शहरातील धुळे सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता भैयासाहेब धर्मेंद्र झालटे यांच्या वाढदिवस असल्याने धुळे शहरातील विद्याविहार कॉलनी, धुळे, प्लॉट नंबर 6 येथील राजगृह त्यांच्या राहत्या घरी त्यांचा वाढदिवस हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळेस सर्व विविध पक्ष संघटना, विविध संघटनांचे पदाधिकारी, समाज बांधव यांनी या ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आयु धर्मेंद्र झालटे साहेब हे विहाराचे वास्तुरचनाकार, विहार पूर्णत्वासाठी आपले कौशल्य, तन, मन, धन सर्व पणाला लावणारे असे एकमेव अधिकारी असून धुळ्यातील लुंबिनीवन बुद्धविहार उभारण्याची संकल्पना मांडणारे, विहाराचे वास्तुरचनाकार, विहार पूर्णत्वासाठी आपले कौशल्य पूर्ण करणारे अशा आयु इंजिनियर भैयासाहेब धर्मेंद्र झालटे यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी त्यांच्या राहत्या घरी येऊन त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर कालकथित शिक्षणाधिकारी आप्पासाहेब BC Zalte यांच्या शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक कार्याचा आणि संस्काराचा वसा व वारसा घेऊन आपल्या कर्तृत्वाने प्रशासकीय सेवेत तसेच समाज जीवनात आयु इंजिनियर धर्मेंद्र झालटे साहेब यांनी आपले एक आगळे वेगळे वैशिष्ट्यपूर्ण स्थान, ओळख निर्माण केले आहे. प्रज्ञाशील, करुणा आणि मैत्री या बुद्धाच्या शिकवणीचा अंगीकारक त्यांच्या आचरणातून आणि कालकथित आप्पासाहेब BC Zalte यांचे धर्मसंस्कार तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रभाव त्यांच्या कार्य कौशल्यातून दिसून येतो. अशा या आयु धर्मेंद्र झालटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या.